तर नमस्कार मंडळी, चिंगी एका टायमाला एवढे भाकरी करते तर किती असतील तरी साधारणतः ते?
हा. ते का 17-18.
17-18 रोज एवढे करावं लागते?
मग.
बरोबर.
फॅमिली बारीक आहे का आपली? 15 माणसं घरात.
ते बरं, तू मोजून दाखव मला किती तुझे ते भाकरी. आवर लवकर, एवढा टाइम नाही माझ्याकडे. मोज रप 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 मोज. एका टायमाला एवढे भाकरी करावं लागत आहे चिंगीला. तुझं किचन लय भारी आहे ग. इथं आहे ना अजून थोडे कागद चिंध्या चांद्या लावून आहे ना, थोडं अजून चांगलं करून घ्या ना. किती मोज मोज.
काय आला? मोजत नाही मी भाकरी.
पप्पा पप्पा, एका टायमाला एवढे, ते पण चुलीवर.
हा.
लोकांच्या बाया करते पण नाही एवढे. हा, 15 माणसं, 15 माणसाचं तर वजाबाकी करावं लागन आपल्याला. किती होते काय होते. बरं ऐक ना, ते किचन जरा सुधारून घे आज, ते वरचं सगळं काढून टाक.
कशाला?
इकडं भांडे कोंडे चालले बहिणीचे. बराबर रानात जायचं आपल्याला. हा, ते गहू आले, गहू ते झाड आलेत ना गव्हाचे, ते काढून फेकायचे आपल्याला, ते काय उपयोग नाही ते.
हा.
लवकर आवरून घे, बाकीच्या बायांना पाहतो मी अजून काढायला ते गवत. हा, इकडचं चिंगीचं किचन आहे, आमच्या इकडचं व्ह्यू. बरं चिंगे आवर.